नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात आज हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा दहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे हळदीला पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे एक हजार सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे एक हजार दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार दोनशे बावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाच रुपये. शेवटची बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे एकशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये.